Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. आता तो निर्णय कोणता? तर सरकारी कर्मचाऱ्यांचे हे अपत्य कौटुंबिक पेन्शनसाठी पात्र राहणार नाहीत. आता कोणते अपत्य कौटुंबिक पेन्शनसाठी पात्र राहणार नाहीत, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण माननीय सुप्रीम कोर्टने कोणता निर्णय दिलेला आहे. तर देशातील सरकारी कर्मचारी म्हणजेच गव्हर्नमेंट एम्प्लॉई जे आहेत, गव्हर्नमेंट एम्प्लॉई यांना फॅमिली पेंशन असते. आता त्या फॅमिली पेन्शनमध्ये शासनाकडून वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या असतात. यामध्ये पेन्शनची देखील सुविधा कर्मचाऱ्यांसाठी केलेली आहे. आता कर्मचारी हयात असताना तसेच त्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबाला पेन्शन देण्याचे प्रावधान म्हणजेच ती सुविधा देखील आहे. आता सरकारी कर्मचाऱ्याचे म्हणजेच गव्हर्नमेंट एम्प्लॉई कौटुंबिक पेन्शन संदर्भात एक मोठी बातमी समोर आली होती. ती कोणती? तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर म्हणजे गव्हर्नमेंट एम्प्लॉई जो आहे त्यांच्या मृत्यूनंतर सरकारी कर्मचाऱ्याच्या वारसदारांना म्हणजे जे लीगल हेअर्स असतात त्यांचे मुलं मुली त्यांना कौटुंबिक पेन्शन हे दिलं जात असतं. आता निश्चितच कौटुंबिक पेन्शनमुळे जे गव्हर्नमेंट एम्प्लॉई असतात त्यांच्या कुटुंबाला मोठा आधार मिळत असतो, म्हणजेच त्यांना फायदा त्या कौटुंबिक पेन्शनचा फायदा होतो. आता एका महत्त्वाच्या खटल्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या कौटुंबिक पेन्शनबाबत एक मोठा निर्वाळा म्हणजेच निर्णय दिला आहे. आता सदर न्यायालयाच्या निर्वाळ्यानुसार सरकारी कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर म्हणजेच गव्हर्नमेंट एम्प्लॉई जो आहे त्यांच्या मृत्यूनंतर त्याच्या विधवेने दत्तक घेतलेले मूल कौटुंबिक पेन्शनसाठी पात्र ठरणार नाही. ही गोष्ट नमूद करा फ्रेंड्स, ही गोष्ट महत्त्वाची आहे की त्यांच्या विधवेने दत्तक घेतलेले मूल जे आहे ते मूल कौटुंबिक पेन्शनसाठी पात्र ठरणार नाही. तर आता या ठिकाणी हे पाहूया की कौटुंबिक पेन्शनबाबत 2015मध्ये माननीय मुंबई हायकोर्टाने देखील एक महत्त्वाचा असा निर्वाळा जारी केला होता, म्हणजे महत्त्वाचा निर्णय दिला होता की 30 नोव्हेंबर 2015 रोजी माननीय मुंबई हायकोर्टाने आपल्या आदेशात म्हटले होते की दत्तक घेतलेल्या मुलाला केंद्रीय नागरी सेवा पेंशन नियम 54 सबनियम 14B नुसार 1972च्या CCS pension नियमानुसार कुटुंब निवृत्ती वेतन मिळू शकत नाही. दरम्यान आता झालेल्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीत मान्य न्यायमूर्तींच्या खंडपीठाने 2015मध्ये झालेल्या मुंबई हायकोर्टाच्या सुनावणीवर शिक्कामोर्तब केले. आता मुंबई हायकोर्टाचा तो निर्णय, मान्य मुंबई हायकोर्टाचा तो निर्णय कायम ठेवला आहे. तसेच मान्य खंडपीठाने आपल्या सुनावणीत म्हटले आहे की कौटुंबिक निवृत्ती वेतनाच्या लाभाची व्याप्ती सरकारी कर्मचाऱ्याने त्याच्या हयातीत, म्हणजेच ते जिवंत आहेत तेव्हापर्यंत कायदेशीररित्या दत्तक घेतलेल्या मुला मुलींपुरतीच मर्यादित असणे आवश्यक राहणार आहे. निश्चितच मान्य न्यायालयाने दिलेला हा निर्वाळा अतिशय महत्त्वाचा असून सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कर्मचाऱ्यांच्या पत्नीने घेतलेल्या दत्तक मुलाला किंवा मुलीला, दत्तक मुलीला म्हणजे जे काही त्यांनी अडॉप्ट केलेला मुलगा किंवा मुलगी, त्यांना कौटुंबिक पेन्शनपासून मज्जाव करण्यात आला आहे, म्हणजेच त्यांना त्या पेन्शनमधून वगळण्यात आलेला आहे. तर फ्रेंड्स, हा होता महत्त्वपूर्ण निर्णय. Thank you.